नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. muramba या मालिकेत आपण बघणार आहोत की आता साई मात्र त्याच्या आईला आवाज देतो आणि विचारू लागतो, काय गं हिला काय झालं? तर तेव्हा मात्र त्याची आई सांगू लागते, अरे काय सांगू तुला, ही काही खातच नाहीये ना, मग काय होणार आहे आता अशीच झोपून. आणि त्यानंतर मात्र साई म्हणतो, आई तू तिला जेवायला घेऊन ये, बाकी मी बघतो. तेव्हा मात्र त्याच्या म्हणण्याचा अर्थ आता तिला कळतो, पण मात्र तिची इच्छा नसती, परंतु साईच्या पुढे तिचं काही चालत नाही आणि ती जेवायला घेऊन येते. इकडे मात्र तिच्या पायाला खूप जखमा झालेला असतो, म्हणून आता तो विचार करतो की त्या जखमांना औषध लावायला हवं. दुसरीकडे मात्र आता सीमाचा वाढदिवस घरामध्ये खूप जोरदार साजरा होतो आणि आता शशिकांत आणि त्याची सगळी मुलं आता सीमाला ओवाळू लागतात. त्याचबरोबर अभिसुद्धा त्यांना ओवाळायला साथ देतो. मोठी आई माझी आई नसली तरीसुद्धा तू मला आईचं प्रेम अगदी भरभरून दिलेलं आहे. दुसरीकडे मात्र आता रमा साईच्या स्पर्शाने पटकन जागी होते, तुम्ही काय करता आहे? तेव्हा मात्र तो म्हणतो, आता आपली ओळख झाली आहे ना, मग कशाला टेन्शन घ्यायचं. इतक्यात मात्र आता तो तिला जेवायला लावतो आणि तिच्या हातातनं तोल जाणार असतो, तेवढ्यात तो प्लेट सांभाळतो आणि म्हणतो, कळलं ना आता तुम्ही अजून वीक आहात. त्यानंतर ती खाल्ल्यानंतर म्हणते, आता सांगा मला, माझं नाव तरी सांगा, मी जेवले बघा. तेव्हा मात्र साईराज तिला तिची ओळख सांगणार, इतक्यातच तिची आई तिथे येते आणि आता ती म्हणते, तुझं नाव ना, तुझं नाव आहे श्रद्धा. आणि हे ऐकून आता साईराजला फारच विचित्र वाटतं की आपली आई खोटं का सांगते आहे, परंतु त्याची आई त्याला खुणवते आणि शांत राहायला सांगते. आणि इकडे मात्र त्याला आईचं वागणं पटत नसतं, परंतु श्रद्धा या नावावर आता रमाचा कितपत विश्वास बसणार आहे हे आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये बघायला मिळणार आहे. दुसरीकडे मात्र आपण बघणार आहोत की आता शशिकांत मात्र सीमाला वचन देतो की मी आता खूप चांगला नवरा बनणार आहे आणि तुझ्यासोबत सदैव उभा राहणार आहे. त्यानंतर मात्र हे ऐकून तिला फार आनंद होतो. त्यानंतर आता हे सगळं रमामुळे घडतं आहे असं प्रत्येकजण म्हणू लागतं की सगळेजण माझी बायको, माझी सून, माझी नातसून आणि माझी जाव असं म्हणून तिचं रमाचं कौतुक करू लागतात. त्यानंतर मात्र लगेचच आई आजी म्हणतात की खरंच सीमा, तू या घराला सांभाळलं, मला सांभाळलं खास करून, त्यासाठी हे तुझ्यासाठी काहीच नाही. दुसरीकडे आता माही झोपलेली असते तेव्हा मात्र अक्षय तिला झोपवत असतो आणि म्हणत असतो की आपण आयुष्यामध्ये प्रेमही एकदाच करतो आणि ते मी तुझ्यावर केलेलं आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनल.